तर आम्ही आता चाललेलो आहोत घरी, कारण की आम्ही प्लॅन केलेला आहे आमचा कॅन्सल. आम्ही नाही जात आहोत पुढे, कारण की आम्ही हाताला काढली आहे मेहंदी आणि आम्ही आता हातात सगळा चुडा वगैरे भरलेला आहे, म्हणजे सॉरी, बांगड्या वगैरे भरलेल्या आहेत.
आणि आम्ही सगळे भिकारीच्या अवतारात बाहेर निघालेलो आहो.
हो, ती तर घाबरून पुढे बघा किती पळालेली आहे.
सो कुत्ते के डर से.
जांभळा खायचे का? हा, दाखव ना.
बघ समोर झाड. सो गाईज we
कुठे जांभळ नाही दिसत तुम्हाला?
अरे ब्रो, जांभूळ आले ना अजून. हे बघा, चाललेत कसे पहाटे पहाटे उठून लोकांच्या दारातून, लोकांच्या घरातून घुसतायत खुशाल.
असं हे म्हणजे काय नॅचर मध्ये ना मॉर्निंगचं चालण्यासाठी ना खरं तर खूप छान वाटतं, फिलिंग खूप छान आहे ना दिव्या?
येस.
हे बघा, हे कोण, ह्यांचं काय नाव आहे?
सो इथे खूप सुंदर आहेत.
किती सुंदर आहे ते इथं. वासरू आहेत, वासरू. चला जाऊया आपण.
हे बघा, ते बजरंगी भाईजान मधली ही मुन्नी आणि तो सलमान खान. सलमान खान, look here.
अजून खूप अजून खाली. हे बघ, काकी चावणार नाही ना? नाही ना?
हा बघा, हा कोमल दीदीचा बेस्ट फ्रेंड आहे.